श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. श्रावण महिना हा भक्ती, शुद्धता आणि देवपूजेचा पवित्र काळ. या महिन्यात प्रत्येक स्त्रीने एक विशेष उपाय जरूर करावा. मिठाचा दिवा लावण्याचा हा उपाय केवळ धार्मिक नसून आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवतो. श्रावण महिन्यात दर सोमवार किंवा संध्याकाळच्या वेळी स्त्रियांनी आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्यात किंवा देवघरात मिठाचा दिवा लावावा. मिठाचा दिवा म्हणजे एक छोट्या वाटीत साधं मीठ टाका, त्यात थोडंसं तेल किंवा तूप घालून त्यात वात ठेवावी आणि दिवा प्रज्वलित करावा. हा दिवा नकारात्मक ऊर्जा दूर करतो, घरातली दुष्टशक्ती नष्ट करतो आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. असे मानले जाते की या दिव्याच्या प्रकाशाने पती पत्नीमधील तणाव दूर होतो, संतती प्राप्तीमध्ये मदत होते, आर्थिक अडचणी कमी होतात आणि घरात शांतता, समाधान नांदतं. मिठाचा दिवा लावताना ओम नमः शिवाय किंवा जय श्री स्वामी समर्थ हा जप करावा. हे शब्द केवळ उच्चार नाहीत, तर शक्तिशाली कंपन आहेत, जे आपल्या मन आणि घर शुद्ध करतात. मिठाचा दिवा हा केवळ एक उपाय नाही, तो आहे एक श्रद्धेचा दीप. श्रावण महिन्यात दररोज फक्त काही क्षण देऊन आपलं संपूर्ण जीवन बदलू शकतं. आजपासूनच हा उपाय सुरू करा. प्रत्येक संध्याकाळी एक मिठाचा दिवा आणि तुमच्या आयुष्यात प्रकाशाची नवीन दिशा. श्रद्धा ठेवा, दिवा लावा आणि पहा स्वामींची कृपा कशी तुमचं जीवन उजळवते. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवशंकर, जय श्री.